हो, नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. सो आज मी चाललो आहे panhalghargad, जो की रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील लोणेरे गावाच्या नजदीकच आहे आणि तिथे मावळा स्वराज्याचा या प्रतिष्ठानातर्फे गड संवर्धनाचं कार्य केलं जाणार आहे. तर तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की तिथे गड संवर्धनाचं कार्य कसं केलं जाणार आहे. आणि माझ्या घरी छत्रपती शिवाजी महाराजांची एक मूर्ती आहे, सो तीही तुम्हाला दाखवतो मी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
सो हाय, मी आता सध्या आलो ठाण्याला आणि माझ्या भावाने अचानक भाईने सांगितलं की 10ची ट्रेन पकडायची आहे, त्यामुळे मी धावत पळत आलो रिक्षा वगैरे करून. आणि आता इथून पुन्हा ठाण्यावरून जायचं आहे पनवेलला आणि पनवेलवरून कसं जायचं आहे हे त्या भावालाच माहिती आहे. सो मी आता वाट बघतोय, बघूया पुढचे सफर कसं असेल, नक्की पाहायचं. तर मित्रांनो, फायनली माझा भाऊ भेटलेला आहे.
नमस्कार.
हां, काय बोलाल भाऊ तुम्ही आज?
काय नाही, आता आपण चाललोय दुर्ग संवर्धनसाठी.
हां,
किल्ल्याचं नाव आहे kille panhalghargad. हा साधारणतः रायगडमध्ये आहे. आपल्या आता जायला दोन ट्रेन आहेत, एक आहे पनवेलवरून आणि एक आहे वसईवरून. तर जी ट्रेन लवकर येईल ती आपण पकडून जाणार आहोत. बघू आता कोणती लवकर येते, लवकर भेटू दुर्ग संवर्धनसाठी.
बघूया. हां, आणि हा प्रवास कसा आहे तो पण आम्ही तुम्हाला दाखवू. आणि हा आहे आमचा ग्रुप इथे जो वेटिंगवर आहे, कोणती ट्रेन पहिली येईल. <laughs> तर रात्रीचे 2 वाजले, आम्ही सध्या पोहोचलो आहे माणगावमध्ये, माणगाव स्टेशनला. आणि फुल एकदम खतरनाकवाली थंडी आहे इथे. बुवा शेठ तुम्ही दिसत नाही आहे तिथे. आईला भयंकर थंडी आहे इकडे, बापरे गाराटलो. आणि ही ट्रेन आपली प्रस्थान करते रत्नागिरीच्या दिशेने. अरे भाय भाय, थंडी इतकी आहे की तोंड खोलल्यावर एकदम वाफारा निघते.
उतरलोय माणगावला आणि माणगाववरून 10 मिनिट वॉकिंगवरती आपल्याला बस स्टॉप भेटेल. तर बस स्टॉपवरून आपल्या टेम्पोची सोय केलेली आहे. तर टेम्पो करून आपण डायरेक्ट बेस विलेज जाणार आहोत. तिथे मित्राकडे सकाळी 4 वाजेपर्यंत झोपणार आहोत. मग तिथून सकाळी चाललो दुर्ग संवर्धनासाठी.
डायरेक्ट गडाकडे प्रस्थान करणार. मग
तुम्हाला दाखवतो पुढे कसं जायचं आहे ते, आणि तुम्ही पण कधी गडाला भेट पण देऊ शकता.
नजदीकच आहे, माणगाव स्टेशनवरून नजीकच आहे ते एकदम. आणि रायगडाच्या I think अवतीभोवतीच आहे ना किल्ला.
हा हा
तर मित्रांनो, हा आहे माणगाव बस डेपो. सध्या आम्ही पोचलो आहे आणि इथून काहीतरी बसनी आम्हाला लोणेरेच्या म्हणजे स्टॉपवरनं जायचं आहे आणि तिथून मग आम्हाला टेम्पो आहे. तर चला मित्रांनो, जाऊया आपण
kille panhalgad दुर्ग.
पन्हाळगड दुर्ग. आता वाफारा निघतोय नुसता.
बोलून गार करू समोरच्याला.
चला बा, काय जाऊया मस्तपैकी. ए ए अरे
ये बाबा ये.
जाम गरम होत आहे, मला शिकू दे जरा.
लोक इथं काय वाकडी झालीत.
वाकडे
मी आली म्हणून बंद केलं की काय? मी त्यांच्या बाजूला मस्त बसलेली चुलीवर.
स्टॉप.
प्लास्टिक जाळल्यावर.
जिंगल बे.
उठली आता मी. झाला पाणी. काल सगळा खाली करून आली आहे कपडे धुवून.
भावाजी जरा सावकाश.
सध्या आम्ही पोचलोय गडाच्या पायथ्याशी आणि हा आहे सकाळचा व्ह्यू, सकाळी 6:30च्या आसपासचा. चला जाऊया गडाकडे, रवाना होऊया. आणि हा आहे आपला किल्ला, जबरदस्त.
चढते चढते चार पावला चढलो आणि दम लागला लगेच.
तो घेऊन ये आणि साखरपूर
<laughs>
हा तुझे निश्चित नाही
आईला काय वाटतं रे खाली, हे बघ
विचार आता घरात आता कमी आहे. लास्ट टाइम आलं पुरा धोका धोका.
मग येलो आता.
धुका.
ते ती व्हिडिओ पण देतो ना तुला,
ठीक आहे, जाऊन आता
हा
ती व्हिडिओ देतो लास्ट टाइम धुक्याचे.
8च्या नंतर जास्त येतो तुका.
हा काय,
8 ते 9.
Bye bye.
आम्हाला सर्व चढायची सवय, वरती चढायची सवय म्हणून
काय व्ह्यू आहे.
नाही, आम्ही वरपर्यंत धावत जायचो नॉनस्टॉप. आता नाही.
अरे इथे चालतच इतका दम लागलाय.
आम्हाला जवळ
हा घसा सुकला पार.
ज्यांच्याकडे सामान आहे त्याने अडते पैसे
माझ्याकडे खूप वजन आहे.
हा वा, याच्यामध्ये तो क्लिअर दिसतोय बघा.
कोकण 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 कोकण, जीवा भावाची नाती कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण, निसर्ग राजाचं हे कोकण.
फायनली येऊन पोचले किल्ल्यावरती. या काही पाण्याच्या टाक्यात तीन.
आस्ते कदम गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वैष्णित ज्ञालंकार वंदित शस्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवताऊन सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा राजा शिवछत्रपती महाराजांचा राजा शिवछत्रपती महाराजांचा नमो पार्वती.
विजय असो, विजय असो, विजय असो.
हर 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 तुमचं आमचं नातं काय?
महादेव, महादेव. जय जिजाऊ, जय शिवराय.
रक्ता रक्तात भिनलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
हर हर
महादेव.
थांबा, बसून आहेत तिथंच बसा. आपले मनीष डोले काहीतरी बोलणार आहे. गाणं. बसा बसा बसा, गाणं बोलणार आहे.
बसा ना मग, बसून घ्या.
बसून घ्या, बसून घ्या, निवांत आहे तिथे बसून घ्या.
कुठं नाही बोलतोय.
कोण दादा बोलणार आहेत काय? मी बोलणार.
हा बोला बोला.
गाणं बोलणार नाही, दोन ओळीची कविता सर्वांसाठी.
ओके चालेल.
ए पोरा, ए माती लय
हे जमेला धुवायला ते.
ओ काय हो जरा थांबा. ओ हे झालं हो.
सर्वांना जय शिवराय.
जय शिवराय.
दोन ओळीची कविता सर्वांसाठी आहे. ही कविता कोणासाठी आहे? जे मोहिमेसाठी जेवढे मावळे येत आहेत सर्वांसाठी समर्पित आहे. आणि कविता किती जुनी आहे? तर ती एक महिना जुनी आहे. कारण की मागच्या वेळेला आपली मोहीम झाली इकडे, तेव्हा बरंचसं थोडंसं व्याख्यान झालं, बरीचशी माहिती दिली. त्यात मग म्हटलं मी थोडं मागे पाय घेतला, म्हटलं आपण पुढच्या वेळेला घेऊया. तेवढ्यात प्रतीक भाऊनी मेसेज टाकला की 25ला मोहीम परत ठेवायची. म्हटलं चला आता एक महिन्यानी परत आपण प्रकाशित करू शकतो. तर कवितेचं शीर्षक आहे मोहीम मावळ्यांची. स्वराज्याच्या गड किल्ल्यांसाठी हातभार ज्यांचा लागला, स्वराज्याच्या गड किल्ल्यांसाठी हातभार ज्यांचा लागला, संवर्धन मोहीम हाती घेईल तो शिवबांचा मावळा. मावळा स्वराज्याचा संघ हा रायगडचे आहे शान, मावळा स्वराज्याचा संघ हा रायगडचे आहे शान, जिवंत करून गड किल्ल्यांना ओतला त्याच्यात तुम्ही प्राण. उभारले गडकोट राजांनी स्वराज्य आपल्या पुढे मांडले, उभारले गडकोट राजांनी स्वराज्य आपल्या पुढे मांडले, देव देश आणि धर्मासाठी मावळ्यांनी रक्त इथे सांडले. गड संवर्धन काळाची गरज घेऊन त्याची पेटती मशाल, गड संवर्धन ही काळाची गरज घेऊन त्याची पेटती मशाल, हातातलं काम सोडून पुन्हा असेच मोहिमेला पुन्हा दिसाल. जन्मले शिवराय महाराष्ट्रात तरीच देव आम्हाला कळले, जन्मले शिवराय महाराष्ट्रात तरीच देव आम्हाला कळले, थोर पुण्याई आमची की पाय मोहिमेसाठी वळले. आता आपली मोहीम पूर्ण झाली, आपण घराकडे चाललो. गड विचारतो पूर्ण होता मोहीम, गड विचारतो पूर्ण होता मोहीम, कधी येणार आता परत. गड विचारतो पूर्ण होता मोहीम, कधी येणार आता परत. तर मावळा म्हणतो किल्ल्याला, किती किल्ले मोहिमा तरी दुर्गसेवेने मन नाही भरत.
आजच्या खास दिवसासाठी ही ओळ लिहिलेली आहे. लाल कपड्यातील सणाचा थांबून जोकराचा खेळ, लाल कपड्यातील सणाचा थांबून जोकराचा खेळ, येऊन संवर्धन मोहिमेला सार्थकी लावलात वेळ. शेवट करतो कवितेची. आपल्या मावळा स्वराज्य ग्रुपवरती बरेच आपण प्रोत्साहन देत असतो युवकांना की मोहिमेला या, त्यासाठी शेवट आहे. अधूनमधून येत जा मोहिमेला, थांबव तुझ्या मनातले वाद. अधूनमधून येत जा मोहिमेला, थांबव तुझ्या मनातले वाद. हाक घालते सह्याद्री तुला, हाकेला देशील का रे साथ, हाकेला देशील का रे साथ.
वा वा.
छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के, हर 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 भारत माता के, हिंदू राष्ट्र के.
जय जय महादेव महादेव जय जय. सो मित्रांनो, आपली गडकिल्ल्याची मोहीम झालेली आहे आणि ही टाकी शोधून काढून याच ग्रुपने काढलेली आहे. त्याचं नाव आहे मावळा स्वराज्याचा. हा, आणि आता आम्ही इथून ही मोहीम राबवून आता घरी जात आहोत. थोडं खाऊन पिऊन चार चार निघू. चला मॅडम.
गरिबांचा.
लांब झालो. आईला इथं ना इथनं जरा उतरणं कठीण आहे, जरा पाय सरकतो एकदम. kille panhalghargad या किल्ल्याचा शोध नुकताच लॉकडाऊन किंवा त्याच्या काही वर्षाआधी लागला. या किल्ल्याचा शोध लागल्यानंतर मावळा स्वराज्याचा या प्रतिष्ठानने येथे शोध मोहीम तसेच गड संवर्धनाचं कार्य हाती घेतलं आणि या कार्यात सुरुवातीला त्यांना 4 टाक्यांचा शोध लागला आणि 3 टाक्या या पूर्णपणे जमीनदोस्त झाल्या होत्या. या प्रतिष्ठानने त्यांचं खोदकाम करून अतोनात परिश्रम घेऊन त्यांनी हा दडलेला शिव इतिहास जगासमोर आणण्याचं कार्य केलं आहे. त्यांच्या या कार्याला माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, महाराजांचे गड किल्ले हेच तर महाराजांचे खरं स्मारक आहेत आणि ते जपण्याचं कार्य हे आपल्याच हातून घडलं पाहिजे. या गडकिल्ल्यांवरती येण्याचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे आपण महाराजांच्या विचारात, आपण महाराजांच्या आचरणात, आपण महाराजांच्या आदर्शांवर चालतो. इथे प्रत्येक पाऊल टाकताना परसरी ही माते समान वाटते, हेच या गडकिल्ल्यांवरती येण्याचं मुख्य वैशिष्ट्य आहे.
चला मित्रांनो, भेटू पुढच्या वेळेस पुढच्या मोहिमेस. जय शिवराय, जय महाराष्ट्र.